नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न उपस्थित केला जातो आहे. तर तो प्रश्न म्हणजे, दादा आम्ही अतिवृष्टी नुकसान भरपाईची के वाय सी केलेली आहे, परंतु अद्यापही आमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा झाली नाही. आता ही अतिवृष्टी नुकसान भरपाई कधी जमा होणार, याचबरोबर हेक्टरी किती रुपये जमा होणार आणि के वाय सी न केलेल्या शेतकऱ्यांना के वाय सी यादी कधी येणार, म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्याचा अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त एकच काम करावं लागणार आहे, ते म्हणजे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं लागेल, कारण की व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणेकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यामध्ये आता अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप लवकरच होणार आहे. एकंदरीत पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना पाचशे वीस कोटी रुपये. दुसरा जिल्हा आहे नांदेड, नांदेड जिल्ह्यातील सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना आठशे बारा कोटी रुपयाच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं आता लवकरच होणार आहे वाटप, लवकरच आता वाटप होणार आहे. तिसरा जे तिसरा जिल्हा आहे जालना, रक्कम आहे चारशे बारा कोटी रुपये आणि दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकरी पात्र आहेत. याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच हे अनुदान जमा होणार आहे. पुढचा जिल्हा आहे हिंगोली, हिंगोली जिल्ह्यातील रक्कम आहे चारशे चोवीस कोटी रुपये वाटप होणार आणि दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकरी पात्र आहेत. पुढचा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्याला दोनशे एकवीस कोटी रुपये आहेत आणि हे लवकरच वाटप होणार आहेत आणि धाराशिव जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकरी पात्र आहेत. पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि या जिल्ह्यातील रक्कम आहे दोनशे चौतीस कोटी रुपये, हे वाटप लवकरच होणार आहेत आणि शेतकरी आहेत दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातील सदतीस हजार सातशे सत्तेचाळीस शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी एक लाख रुपयाची रक्कम लवकरच वाटप होणार आहे. याचबरोबर बीड जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचा, तोही लवकरच वाटप होणार आणि तिसरा प्रस्ताव एक्क्याण्णव हजार एकावन्न हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांचा तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झाली आणि ती लवकरच वाटप होणार. पुढचा जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्यातील साडेपाच लाख शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये मोठ्या प्रमाणामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये वाटप झालेलं आहे आणि काही राहिलेल्या शेतकऱ्यांना आता पुढच्या काही दिवसामध्ये लवकरच वाटप सुरू होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा लातूर, लातूर जिल्ह्यातील एकूण साठ महसूल मंडळातील तीनशे चौऱ्याऐंशी तीन तीन ती तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे होतं दहा डिसेंबरच्या जी आरनुसार सगळं अपडेट आणि हे अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण आता लवकरच होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर लातूर जिल्ह्यातील तीन लाख अठ्ठावन्न हजार शेतकरी, ते तुम्हाला माहिती सांगलेली तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये आहेत. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी काही जी आर काढले होते, ज्याच्यामध्ये वि विदर्भातले काही जिल्हे होते, ज्याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील सातशे पासष्ट शेतकऱ्यांना एकावन्न लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख रुपये, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांना तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये, वाशिम जिल्ह्यातील सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना बहात्तर लाख रुपये, याचबरोबर एकंदरीत या अमरावती विभागातील सत्तावीस हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना तेहतीस तेहतीस कोटी वीस लाख पस्तीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली होती. आणि याच्यापैकी ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलेली आहे परंतु त्यांच्या खात्यामध्ये जर अनुदान आलेलं नसेल तर लवकरच त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान जमा होणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर गडचिरोली जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी, वर्धा चाळीस हजार आठशे त्रेसष्ट शेतकरी, चंद्रपूर चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकोणपन्नास शेतकरी, नागपूर पंधरा हजार तीनशे बत्तीस शेतकरी, पुणे पुणे जिल्ह्यातील सात हजारपेक्षा जास्त शेतकरी, सातारा जिल्ह्यातील सुद्धा दोन हजार शेतकरी, सांगली जिल्ह्यातील सुद्धा अठरा हजार शेतकरी. आता अशा प्रकारे हे संपूर्ण जे काही अनुदान आहे, आता हे संपूर्ण अनुदान मंजूर झालेले आहेत आणि अनुदान मंजूर झाल्यावर या शेतकऱ्यांच्या याद्यासुद्धा आलेल्या आहेत आणि याद्या आल्यावर शेतकऱ्यांनी के वाय सी केली आणि के वाय सी केलेल्या काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑलरेडी अनुदान जमा झालेले आहे. परंतु भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला होता की दादा आम्ही के वाय सी केलेले परंतु अनुदान आमच्या खात्यामध्ये आलं नाही. आणि त्या शेतकऱ्यांना आता आनंदाची बातमी, आता पुढच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या अनुदानाचं वितरण केलं जाण्याची शक्यता आहे. अशा संदर्भातलं नवीन अपडेट आलेला आहे. आणि हे अनुदान जिरा पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळ बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि हे सगळं तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्यातल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्यातल्या चौतीस जिल्ह्यापैकी ज्या शेतकऱ्यांना ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर आहे आणि ज्या शेतकऱ्यांची के वाय सीची यादी आली होती आणि ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी पूर्ण केली, के वाय सी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.